लाडक्या गणरायाचं शनिवारी मोठ्या जल्लोषात आगमन होणार आहे. या निमित्तानं बाजारपेठेत मोठी गर्दी पाहायला मिळत आहे.
लाडक्या गणरायाचं शनिवारी मोठ्या जल्लोषात आगमन होणार आहे. या निमित्तानं सोलापूर शहरातील बाजारपेठेत मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. शहरभरातील विविध बाजारपेठांमध्ये गणेशमूर्ती, सजावटीच्या वस्तू आणि विविध प्रकारच्या साहित्याची खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी तुडुंब गर्दी होऊ लागली आहे. विशेषतः गणेशोत्सवासाठी आवश्यक असलेल्या सजावटीच्या वस्तू, नैवेद्याच्या साहित्याची खरेदी आणि गणेशमूर्ती यांचे विविध पर्याय उपलब्ध असलेले स्टॉल्स तसंच दुकानं गर्दीनं फुललेली आहेत. विक्रेत्यांनी देखील त्यांच्या उत्पादनांच्या विविध प्रकारांनी बाजारपेठेत आकर्षक पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. पारंपरिक सजावट, नूतन ट्रेंड्स आणि विविध सणासमारंभानिमित्त आवश्यक असलेल्या वस्तूंच्या खरेदीसाठी ग्राहकांनी शुक्रवारी बाजारपेठेत उत्स्फूर्तपणे गर्दी केली. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला होणारी ही गर्दी सणाची रंगत आणि उत्साह दर्शवते. मधला मारुती परिसरात गणेश भक्तांची मोठी गर्दी दिसून आली.